26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटेकल्लूर येथे आपल्या शाळेमध्ये संविधान दिनानिमित्त प्रश्नमंजुषा आयोजित केलेली आहे. तर या प्रश्नमंजुषेमध्ये जो कोणी सलग 5 प्रश्नांची उत्तरे देणार आहे त्याला सर 10 रुपयाचं कॉईन देणार आहे. आणि जो कोणी प्रश्न विचारल्यानंतर पहिल्यांदा हात वर कराल त्याला प्रथम प्राधान्य देण्यात येईल उत्तर देण्यासाठी. पहिला प्रश्न, भारतामध्ये संविधान केव्हा अधिनियमित करण्यात आले? भारतामध्ये संविधान केव्हा अधिनियमित करण्यात आले? हा, उठ कोमल,
26 नोव्हेंबर 1949 रोजी.
जोरात सांग.
26 नोव्हेंबर 1949 रोजी.
शाबास, 26 नोव्हेंबर 1949 रोजी.
बरोबर आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे. प्रश्न दुसरा,
हां.
आपल्या भारतामध्ये संविधानाचा स्वीकार म्हणजे संविधान केव्हापासून लागू करण्यात आलं?
2 दिवस.
नाही, केव्हापासून लागू करण्यात आलं?
केव्हापासून लागू करण्यात आलं?
लागू करण्यात केव्हापासून आलं? त्या दिवशीपासून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करायला सुरुवात केला. पहा.
2 रोज 11.
हा, नाही नाही, बस. हा,
नाही नाही, बस.
26 जानेवारी 1950.
शाबास. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या भारतामध्ये संविधान लागू करण्यामध्ये आलं.
बरोबर आहे. हम्म.
ठीक आहे. ही जी संविधान तयार झालं त्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? संविधान सभेचे अध्यक्ष, हा,
राजेंद्र प्रसाद.
डॉ नाही, डॉक्टर.
डॉक्टर म्हणायचं, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, छान, बस खाली. हा, पुढचा प्रश्न. आतापर्यंत कोमलनी 2 प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. आणखी, आपल्या भारताचे संविधान कोणी लिहिले? हा,
बाबासाहेब आंबेडकर.
शाबाश, दोघांनी एकदाच उत्तरे दिलेली आहेत.
वा वा वा, दोघांनी सांगितलं, ह्यानं लेट सांगितलं. बरं.
हा, आणखीन पुढचा प्रश्न, तर मसुदा समितीचे अध्यक्ष कोणी होते?
हां
कोण होते मसुदा समितीचे अध्यक्ष?
बाबासाहेब आंबेडकर.
शाबाश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2 प्रश्नाची उत्तरे दिली आहेत त्यांनी. हा, तर इकडे लक्ष द्या. संविधान सभेमध्ये एकूण किती सदस्य होते?
2 रोज.
नाही, सदस्य किती होते?
हां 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 हां.
हा, अवनी.
299.
शाबाश, 299.
अरे वा.
Very good.
हम्म.
आपल्याला संविधान तयार करण्यासाठी किती कालावधी लागला? हा, कोमलचा हात पहिला आला. हा,
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
हा
शाबाश, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
अरे वा. तू दोन रोज काय म्हणाला
हा, पुढे.
अरे बोल भविष्य.
हा.
संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात कुठून होते? हा, अवनी सांग.
नाही, हे ना अवनी.
आम्ही भारताचे लोक.
शाबाश, व्हेरी गुड. बस खाली. तर सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तरे कोमलने दिली आहेत. जवळपास 4 प्रश्नांची उत्तरे आतापर्यंत ॲव्हरेज काढला तर, त्यामुळं कोमलला आपण 10 रुपयाचा कॉईन देणार आहोत. ये कोमल समोर.
कोमलनं 10 रुपयाचं कॉईन जिंकलेली आहे. तर सर्वांना टाळ्या वाजवा बरं. स्वागत, स्वागत, शाउट, क्लॅप, गो.